गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. आज सोमवार, आज तर काय सुट्टी राहणार इथं, त्याच्यामुळे आज काही काम होणार नाही असं वाटते मला. वरती खाली का गळतंय अजून आमचं पाणी? काही दिसत नाही इथं, पण पाणी मारलं का गळायला लागू राहिलं खूप. यार कधी पूर्ण होईल गड्या हे? हे असं काय केलं इथं? अरे कट अवघड दरवाजा. पावणे आठ वाजले आता सकाळचे. बाहेरवरती पाणी द्यायचं याच्यामुळे ना थोडासा उशीरच होतो. आता इथं पाणी आलं का मग ते मध्ये टॉयलेट बाथरूममध्ये भरून ठेवायचं, त्याच्यामुळं खरंच लेट होतं. आता सांजा आहे टाकला आहे करायला आणि भेंडीची भाजी शिजती आहे.
तुझा फोन बघ काय करतेस काय काय माहिती.
आईंचा तो उपास आहे, पोरां मुलांसाठी भेंडी करायची आहे टिफिनला, साठी करायची आहे मेथीची पातळ भाजी. कोणाला लागला तो फोन?
मथुराबाई मैत्रीण.
सकाळी सकाळी गप्पा मारायला. माझ्या पोळ्या चालू आहे आणि हा पोरगा येऊन मला त्रास देतोय आणि ही बसली नुसता ब्रश घेऊन, नुसती ब्रश घेऊन बसती, दात घासत नाही लवकर. आणि हा नुसता त्रास. मी घेतलाय नाश्ता करायला. दादू आवडला का सांजा? मिरची बघून खा बरं का बाळा, जा तिकडं. आणि इथं वाजले साडेआठ, पावणे नऊ झाले. माझ्या पोळ्या चालूच आहे अजून आणि टिफिन वगैरे भरून झालेला आहे माझा टिफिन. पोळ्या चालू आहे, आता भाकरी करायची पप्पांना. त्यांचा नाश्ता चालू आहे आणि अजून दातच घासायचं चालू आहे. नुसती लेट उठते किती. आता वाजले सकाळचे साडेनऊ. मग आई पोरांना आंघोळ घालताय, टिफिन वगैरे माझा टिफिन भरून तयार आहे. मला शाळेचे कपडे घालून द्यावं लागेल आणि त्यांना सोडून द्यावं लागेल मला. त्यांचं आवडलेलं आहे शाळेत जायला. आणि काय बाय. पोरांना सोडून आलेले आहे, पण आज काय झालं काय नाही, सारंगला रडू यायला लागलं होतं लई. बघू आता काय, आता माझं आवरते मी. आता मी चाललो आहे हॉस्पिटलमध्ये. सोमवार असल्यामुळे किती गर्दी आहे आज. हॉस्पिटलमध्ये मेडिकलमध्ये आलेले मी आता. बघू आजचा दिवस कसा जातो आता.